विमानसेवा, पाणीपुरवठा, अंगणवाडी सेविकांचं आंदोलन, संजय गांधी निराधार योजना, असंघटित कामगार यासह विविध विषयांवर आमदार प्रणिती शिंदे यांनी जोरदार आवाज घुमविला आहे. आमदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूरसह ग्रामीण भागातील अनेक विषय, प्रश्न, अडचणी, समस्यांवर जोरदार आवाज उठवला. अधिवेशनात आक्रमक भूमिका घेत ज्वलंत विषयांवर रोखठोक मुद्दे मांडले. होटगी रोड तसंच बोरामणी विमानसेवा, शहराचा पाणी पुरवठा, अंगणवाडी सेविकांच्या मागण्या, असंघटित कामगारांचे प्रश्न, संजय गांधी निराधार योजनेतील सावळा गोंधळ आदी विषयांवरून सभागृहाचं लक्ष वेधलं.
आपल्या परित्यक्त्या महिलांना आज काही नाही तर मला नाही वाटत मोदी सरकारकडून फारसं त्यांना काही मिळत. एक उज्ज्वला योजना होती, ती पण फ्रंट डोरनी होती, मागच्या दरवाजाने उज्ज्वला योजना मिळाली तर तुमचं दारिद्र्य रेषाचं कार्ड कट करत होते. त्याच्यात पण तुम्ही जर करप्शन करत असाल, त्याच्यात पण जर तुम्ही भ्रष्टाचार करत असाल तर तुम्हाला लोकांच्या समोर जाण्याचा अधिकार आहे का? संजय गांधी निराधार महिलांचे जर तुम्ही पैसे असे कट करत असाल, अजूनही सोलापुरात एअरलाईनची सर्व्हिस चालू झाली नाहीये. बोरामणी एअरपोर्टसाठी पैसे मिळणार होते ते पण थांबलेत, ते पण विकसित होत नाहीये. मी आता असं ऐकलं की नांदेडमध्ये काल परवा आता इमिजिएटली जे लायसन्स सस्पेंड झालेलं ते परत मिळालं आणि Delhi to Nanded air service काल परवा सुरू झाली. म्हणजे सर्वसामान्य लोक जिथे त्यांचे आमदार खासदार नाही आहेत तिथे नाहीच आहेत असं हे गृहीत धरतात. एवढं ह्या पद्धतीची मानसिकता जर असेल तर त्याचा ह्या ठिकाणी मी निषेध करत आहे.
केवळ आश्वासनांची खैरात न करता सरकारनं प्रत्यक्ष कृती करावी असा शेराही आमदार प्रणिती शिंदे यांनी लगावला आहे.
4-5 जरी एक मोठ्या मनाने ह्या सरकारने, या सत्ताधारीने जर ह्या मागण्या मंजूर केल्या तर लोकांचं माहित नाही पण देव त्यांचं भलं करेल.